नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महावितरण विभाग भरती सराव प्रश्नसंच पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये मुख्यतः महापारेषण व महावितरण सहाय्यक तंत्रज्ञ आणि तांत्रिक सराव प्रश्न या ठिकाणी आपण पाहत आहोत. या व्हिडिओमध्ये आपण एकूण पंचवीस प्रश्न घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण मराठीचे काही प्रश्न देखील घेतलेले आहेत. आपल्याला जर पीडीएफ डाउनलोड करायचे असेल तर Naukri Insider या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं यूट्यूब चॅनल देखील आहे, सोबतच आपलं WhatsApp channel देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Naukri Insider या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, एसी थ्री फेज पद्धतीतील एका लाईनमधील करंटला काय म्हणतात? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कमेंट करून देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर पहा, प्रश्न काय विचारलाय की एसी थ्री फेज पद्धतीमधील जी एक लाईन आहे त्यामधील त्या लाईनला लाईनच्या करंटला काय म्हणतात? तर त्याला म्हटलं जातं पर्याय क्रमांक एक तर फेज करंट. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न दुसरा आहे, स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मरच्या सेकंडरी वाइंडिंगला लोड जोडला असता प्रायमरी वाइंडिंग डॅश करंट घेईल. हा देखील प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे की ही जी महावितरण भरती आहे ही I B P S पॅटर्ननुसार घेण्यात येत आहे आणि ह्यामध्ये जवळपास आपल्याला पाच ऑप्शन प्रत्येक प्रश्नाचे दिले असणार आहेत. पण या पाचपैकीच किंवा हे जे आपण चार घेतलेले आहेत त्या चारपैकीच एक हे उत्तर असणार आहे, म्हणून आपण या ठिकाणी चारच घेतलेले आहेत. आणि अशा पद्धतीचे तांत्रिक प्रश्न किंवा याच्यापेक्षाही कधी कधी आपल्याला अवघड विचारण्याची शक्यता आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? सेकंडरीपेक्षा कमी. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर पहा, प्रश्न काय होईल, स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मरच्या सेकंडरी वाइंडिंगला लोड जोडला असता प्रायमरी वाइंडिंग ही सेकंडरीपेक्षा कमी करंट घेत राहील. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तीन आहे, सर्वसाधारणपणे पॉवर ट्रान्सफॉर्मरसाठी कोणती कुलिंग पद्धत वापरली जाते? काय विचारले की पॉवर ट्रान्सफॉर्मरसाठी कोणती कुलिंग पद्धत वापरली जाते? तर यामध्ये जी कुलिंग पद्धत आहे ती ऑइल कूल्ड पद्धत वापरली जाते. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक चौथा आहे, मॅग्नेट बनवण्यासाठी खालीलपैकी कोणता धातू वापरला जातो? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला दोन वेळा पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. सर्वात सोपा प्रश्न आहे. पहा, मॅग्नेट बनवण्यासाठी वापरला जाणारा धातू कोणता आहे? तर उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक दोन, तर आयर्न हा जो धातू आहे आपण त्याला जवळपास लोखंड म्हणू शकतो. पहा, आयर्न हा जो धातू आहे तर या धातूपासून मॅग्नेट बनवण्यासाठी त्याचा वापर करतात. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक पाचवा आहे, सोल्डरिंग करताना कंडक्टरच्या पृष्ठभागावरील ऑक्साईडचा थर विरघळण्याच्या क्रियेला काय म्हणतात? या ठिकाणी आपल्याला एक व्याख्या विचारलेली आहे. व्याख्या काय आहे परत एक वेळा पहा. सोल्डरिंग करताना कंडक्टरच्या पृष्ठभागावरील जो ऑक्साईडचा थर आहे तो थर विरघळण्याची जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसला काय म्हणतात? तर ती जी प्रोसेस आहे ती सोल्डरिंग फ्लक्सची प्रोसेस असते. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सहावा आहे, वीज वाहक तारेभोवती निर्माण झालेल्या मॅग्नेटिक रेषांची दिशा कोणत्या नियमाने पडताळून पाहता येते? या ठिकाणी आपल्याला काय विचारलं की एक रूल विचारलाय, तर कोणता असा नियम आहे की त्या नियमानुसार वीज वाहक तारेभोवती निर्माण झालेली जी मॅग्नेटिक लाईन आहे त्याची डायरेक्शन ही कोणत्या नियमाने पडताळून पाहता येते? तर तो जो नियम आहे तो आहे फॅरेडेचा पहिला नियम. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न सातवा आहे, दीर्घकाळ वापरात नसणारी बॅटरी चार्ज करण्यासाठी चार्जिंगची पद्धत वापरली जाते. म्हणजे एखादी अशी बॅटरी असेल की ती खूप दिवसापासून चार्ज नाही, पण ती चार्ज करण्यासाठी कोणती चार्जिंगची पद्धत वापरली जाते आणि ती जी चार्जिंगची पद्धत आहे ना तर तिला काय म्हणतात लक्षात ठेवा. तर या ठिकाणी उत्तर होईल ऑप्शन क्रमांक चार, तर वरील सर्व. म्हणजे काय, trickle charge, constant charge current आणि रेक्टिफायर ही चार्जिंगची पद्धत वापरली जाऊ शकते. कधी? ज्यावेळी दीर्घकाळ वापरत नसणारी बॅटरी चार्ज करायची असेल त्यावेळी. म्हणजेच पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठवा आहे, डॅश अग्निशामकमध्ये फेस उत्पन्न करणारी द्रव्य जास्त प्रेशरखाली भरलेली असतात. म्हणजे अग्निशामकमध्ये फेस उत्पन्न करणारी जी काही द्रव्य असतात ती जास्त प्रेशरखाली भरलेली असतात, तर ती कशा पद्धतीची असतात आणि ती जी द्रव्य असतात ना तर ती असतात पहा फोममध्ये. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. फोम म्हणजे काय, तर एक प्रकारे आपण त्याला फेस म्हणतो, पहा फेस म्हणतो आणि तो फोम असतो. प्रश्न क्रमांक नऊ आहे, औद्योगिक वायरिंग इन्स्टॉलेशनमध्ये लाइटिंग सर्किटसाठी मेन स्विच म्हणून कोणत्या स्विचचा उपयोग केला जातो? कशामध्ये? औद्योगिक वायरिंगमध्ये. लक्षात ठेवा, लाइटिंग सर्किटसाठी मेन स्विच म्हणून कोणतं स्विच वापरलं जातं, तर त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक तर iron clad double pole switch जे आहे ते वापरलं जातं. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. मित्रांनो, हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे हा प्रश्न आपण नोट डाऊन करून घेऊ शकता किंवा या व्हिडिओची पी डी एफ आपण सहज पद्धतीने मिळवू शकता. पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन पी डी एफ आपण डाउनलोड करू शकता, एकदम फ्रीमध्ये आहे. प्रश्न क्रमांक दहावा आहे, सिरीज सर्किटमधील उच्च किमतीच्या रेझिस्टन्समध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कोणता ड्रॉप होतो? पहा काय होतं म्हणजे कोणती पडझड होती असं आपल्याला विचारलेलं आहे. प्रश्न समजावून घ्या. सिरीजमधील जे उच्च किमतीचं रेझिस्टन्स आहे तर त्या रेझिस्टन्समध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कोणता ड्रॉप होत असतो, तर त्या ठिकाणी कोणता करंट जो आहे तर तो करंट ड्रॉप होत असतो. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक अकरा आहे, ट्रान्सफॉर्मरमध्ये एका कॉईलची पॉवर दुसऱ्या कॉईलकडे कशी ट्रान्सफर केली जाते? काय सरळ सरळ प्रश्न आपल्याला ट्रान्सफॉर्मरवरती प्रश्न विचारलेला आहे. तर त्यामधील जी एक कॉईल आहे तर त्या कॉईलची पॉवर दुसऱ्या कॉईलकडे कोणत्या पद्धतीने ट्रान्सफर केली जाते किंवा ती ट्रान्सफर करण्यासाठी प्रोसेस कोणती वापरली जाते? तर या प्रश्नाचं उत्तर होणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, तर मॅग्नेटिकली. लक्षात ठेवा, एका कॉईलकडून दुसऱ्या कॉईलकडे कशी ट्रान्सफर केली जाते तर ती मॅग्नेटिकली ट्रान्सफर केली जाते. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, एनर्जी मीटरवर लोड नसतानाही मीटर फिरते या दोषास काय म्हटले जाते? जे एनर्जी मीटर आहे तर त्या मीटरवरती कसल्याही प्रकारचा लोड नसताना देखील ते मीटर फिरत असतं, तर तो एरर आपण त्याला दोष म्हणतो. पहा, तो जो एरर आहे त्या एररला काय म्हणतात आणि तो जो एरर आहे त्याला क्रीप म्हणून ओळखलं जातं. लक्षात ठेवा, क्रीप म्हणजे काय तर एनर्जी मीटरवर कसल्याही पद्धतीचा किंवा कसल्याही प्रकारचा लोड नसतो तरीही ते मीटर काम करतं, म्हणजे ते मीटर फिरत राहतं. हा एक दोष आहे किंवा हा एक एरर आहे आणि तो एरर क्रीप म्हणून ओळखतात. पर्याय चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, कंडक्टर भोवती निर्माण होणाऱ्या चुंबकीय क्षेत्र खालीलपैकी कोणत्या बाबीवरती अवलंबून असतं? कशाभोवती? कंडक्टर भोवती तयार होणारं जे काही मॅग्नेटिक फील्ड आहे किंवा चुंबकीय क्षेत्र आहे तर ते कोणत्या बाबीवरती अवलंबून असतं? तर ते मुख्यतः अवलंबून असतं पहा कंडक्टरमधून वाहणाऱ्या करंटवरती. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, इलेक्ट्रिकल कंडक्टर्स जोडताना इलेक्ट्रिशियन सोल्डर सोबत डॅश फ्लक्स जोडतात. पहा, सोल्डर सोबत कोणते फ्लक्स जोडतात? कधी? ज्यावेळी इलेक्ट्रिक कंडक्टर जोडताना त्यासोबत जे काही इलेक्ट इलेक्ट्रिशियन आहे तर तो सोल्डर सोबत कोणते फ्लक्स जोडतो? तर तो जोडत असतो ऑप्शन क्रमांक एक, तर रेझिनचे फ्लक्स सुद्धा सोल्डर करताना जोडत असतो. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, बॅटरीचा वापर सतत होताना त्याला तळाच्या भागामध्ये जो ॲक्टिव्ह मटेरियल जमा होतो त्याला डॅश म्हणतात. पहा, काय प्रश्न आहे, प्रश्न समजावून घ्या. बॅटरीचा जर सारखा वापर होत असेल तर त्याच्या बुडामध्ये एक ॲक्टिव्ह मटेरियल जमा होतो, एक पदार्थ जमा होतो, तर त्याला काय म्हणतात? त्याला म्हणतात पर्याय क्रमांक दोन सेडिमेंटेशन. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक सोळा आहे, डी सी शंट मोटरवरील लोड वाढल्यास मोटारच्या स्पीडवर काय परिणाम आपल्याला दिसून येईल? पहा, shunt motor, D C shunt motor यावर जर लोड वाढवला तर जी मोटर आहे तर त्या मोटरच्या स्पीडवर एक परिणाम आपल्याला दिसून येणार आहे. तो परिणाम कोणता आहे? तर ती जी मोटर आहे त्याची जी स्पीड आहे ती थोडीशी म्हणजे किंचितशी थोडीशी कमी होणार आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक सतरावा आहे, विद्युत प्रवाह वाहणाऱ्या भागाला विरोध करणारा घटक कोणता असतो? पहा, विद्युत प्रवाह वाहणारा भाग जो आहे आणि त्याला विरोध करणारा जो घटक आहे तर तो कोणता आहे आणि तो घटक आहे ऑप्शन क्रमांक चार, तर त्याला रेजिस्टन्स म्हणतात. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, डॅश धातूची तार इलेक्ट्रिक आयर्नमध्ये हीटिंग कॉयल म्हणून वापरली जाते. पहा, कशाची, कोणत्या धातूची तार ही इलेक्ट्रिक आयर्न म्हणजे आपण त्याला इस्त्री म्हणतो, तर त्यामध्ये हीटिंग कॉयल म्हणून वापरली जाते. इलेक्ट्रिक आयर्न लक्षात ठेवायचे, हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. तर यामध्ये कोणती कॉयल वापरली जाते, ती जी कॉयल असते ती असते ऑप्शन क्रमांक तीन, तर नायक्रोमची कॉयल. लक्षात ठेवा, नायक्रोमची कॉयल त्या ठिकाणी वापरण्यात येते. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, वायरिंग इन्स्टॉलेशनचा इन्सुलेशन रेझिस्टन्स कोणत्या साधनाच्या सहाय्याने मोजला जातो? या ठिकाणी आपल्याला जवळपास एक उपकरण विचारलेलं आहे, उपकरण कोणतं आहे असं सांगितलेलं आहे, तर कधी आहे ते लक्षात ठेवा. वायरिंग इन्स्टॉलेशनचा इन्सुलेशन रेझिस्टन्स जो आहे तो कोणत्या सहाय्याने मोजला जातो किंवा कोणत्या साधनाच्या मदतीने मोजला जातो आणि ते जे साधन आहे त्याला म्हटलं जातं पर्याय क्रमांक एक, तर मेगर म्हणून त्याला ओळखतात. ऑप्शन एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, एखाद्या कंडक्टरमधून इलेक्ट्रिक करंट पाठवत असता तारेमध्ये उष्णता निर्माण होते, या परिणामास विजेचे कोणते परिणाम असं म्हणतात? या ठिकाणी महत्त्वाचा हा प्रश्न आहे. पहा, या ठिकाणी काय विचारले की एखाद्या कंडक्टरमधून इलेक्ट्रिक करंट पाठवत असताना तारेमध्ये उष्णता निर्माण होते, तर या परिणामास विजेचे कोणते परिणाम म्हणतात? आणि हे जे परिणाम आहेत हे उष्णताजन्य परिणाम असतात. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, दैवाने हात देणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. पहा, दैवाने हात देणे आणि या ठिकाणी आपल्याला वाक्प्रचार विचारलेला आहे. मित्रांनो, मराठी व्याकरण जे आहे तर हे आपण एकवीस ते पंचवीस या पाच प्रश्नामध्ये महत्त्वाचं मराठी व्याकरणाचे प्रश्न घेत आहोत. या ठिकाणी वाक्प्रचार विचारलेला आहे, दैवाने हात देणे म्हणजेच काय, तर दैव अनुकूल होणे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यामध्ये पहा, दैवाने हात देणे म्हणजेच दैव अनुकूल होणे. दुर्दशा होणे म्हणजे काय, तर वाईट दिवस येणे किंवा वाईट परिस्थिती किंवा स्थिती निर्माण होणे. आणि दैना उडणे म्हणजे तर वाईट अवस्था होणे. हे महत्त्वाचे आपल्याला तीन अजून वाक्प्रचार मिळालेले आहेत. यानंतरचा प्रश्न आहे पहा, पावसाळा सुरू झाला वाक्याचा आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. प्रयोगावरती खूप वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर पावसाळा सुरू झाला या वाक्याचा प्रयोग कोणता असणार आहे, तर प्रयोग आहे अकर्मक कर्तरी प्रयोग. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. याचे नोट्स पहा, तर पावसाळा सुरू झाला आहे या वाक्यामध्ये पावसाळा जो आहे तो कर्ता म्हणून वापरण्यात आलेला आहे आणि हे जे वाक्य आहे या वाक्यामध्ये कर्म दिलेलं नाही म्हणून हे वाक्य अकर्मक आहे. कर्म नसतं म्हणजेच अकर्मक असतं आणि कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्याला प्रत्यय येत नाही म्हणजेच हे अकर्मक कर्तरी प्रयोग असणार आहे. पर्याय तीन योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक तेवीस आहे, जर अभ्यास केला तर पास व्हाल या वाक्याचा प्रकार कोणता आहे? या ठिकाणी परत एक वेळा आपल्याला वाक्याचा प्रकार विचारलेला आहे. तर हे वाक्य सरळ सरळ आहे की संकेतबोधक वाक्य असणार आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर हे संकेत वाक्य संकेतबोधक वाक्य का आहे पहा. दिलेल्या वाक्यामध्ये तर हे उभयान्वयी अव्यय वापरून वाक्य जोडलेलं आहे. जर पास व्हाल तर सॉरी जर अभ्यास केला तर पास व्हाल, आणि या ठिकाणी उभयान्वयी अव्यय वापरला आहे तर, आणि वाक्यातील क्रियापदावरून एक संकेत दर्शवला जातो. तुम्ही जर हे केलं तर हे होणार, म्हणजे काय त्या ठिकाणी एक संकेत दाखवला जातो, म्हणून हे संकेतबोधक वाक्य आहे. ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, दिलेली म्हण पूर्ण करायची आहे. म्हण काय आहे? ज्याची खावी पोळी त्याची डॅश. तर या ठिकाणी एक म्हण दिलेली आहे, तर ती म्हण आपल्याला पूर्ण करायची आहे. आणि सरळ सरळ म्हण आहे, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, अशाच पद्धतीच्या आपल्याला तीनशे पेक्षा जास्त म्हणी जर पाहायच्या असतील आणि ह्या ही सर्व म्हणी आपण टी सी एस आणि I B P S पॅटर्ननुसार घेतलेल्या आहेत, तर त्यासाठी लिंक दिलेली आहे पहा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये, त्या ठिकाणी तो व्हिडिओ पाहून घ्या. त्यामध्ये आपल्याला तीनशे पेक्षा जास्त म्हणी ह्या परीक्षेमध्ये विचारण्यात येतात, त्या वारंवार विचारलेल्या म्हणी आपण घेतलेल्या आहेत. या प्रश्नाचं उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक चार. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, ढग दाटून आल्यामुळे पाऊस पडण्याची शक्यता आहे. या वाक्याचा प्रयोग प्रकार आपल्याला ओळखायचा आहे आणि हे जे वाक्य आहे हे फक्त केवल वाक्य आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये पहा आपण सर्वांच्या व्याख्या पाहूया. सर्वात पहिलं काय आहे तर आहे केवल वाक्य. तर केवल वाक्य म्हणजे काय, तर या वाक्यामध्ये एकच उद्देश व एकच विधेय असतं, म्हणून याला शुद्ध किंवा केवल वाक्य असं म्हणतात. यानंतर आहे पहा मिश्र वाक्य. तर मिश्र वाक्य म्हणजे काय, तर एक प्रधान वाक्य, एक किंवा अधिक गौण वाक्य गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाने जोडलेले असतात, म्हणून त्या वाक्याला मिश्र वाक्य म्हणतात. आणि तिसरं जे आहे ते आहे संयुक्त वाक्य. तर संयुक्त वाक्य म्हणजे काय, दोन किंवा दोन पेक्षा अधिक केवल वाक्य हे प्रधान व प्रधानत्व किंवा बोधक उभयान्वयी अव्ययाने जोडलेले असतात, त्याला म्हटलं जातं संयुक्त वाक्य. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या ठिकाणी उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे पंचवीस प्रश्न. आपल्याला पंचवीस पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Naukri Insider YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ जर डाउनलोड करायची असेल तर टेलिग्राम चॅनल आहे आपलं, त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.